नमस्कार, मी भाग्यश्री पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज घेऊन आलो आहोत संत जनाबाई यांचा सुंदर अभंग. आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. का रे देवा उशीर लाविला, का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. का रे देवा उशीर लाविला, का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, सोडिले घरदार, सोडिला संसार, सोडिले घरदार, सोडिला संसार. का रे देवा उशीर लाविला, का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा होईन भिकारी, तुझ्यासाठी देवा होईन भिकारी, होईन भिकारी करीन तुझी वारी, होईन भिकारी करीन तुझी वारी. का रे देवा उशीर लाविला, का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा राहीन उपवाशी, तुझ्यासाठी देवा राहीन उपवाशी, राहीन उपवाशी करीन एकादशी, राहीन उपवाशी करीन एकादशी. का रे देवा उशीर लाविला, का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. जनी म्हणे देवा होईन तुझी दासी, जनी म्हणे देवा होईन तुझी दासी, होईन तुझी दासी राहीन चरणापाशी, होईन तुझी दासी राहीन चरणापाशी. का रे देवा उशीर लाविला, का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. शेव व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.